मारते माझ्यासोबत, तू गप्पा मारते. बोल बोल, कसं बोलते तू? बोल, कसं कसं बोलायचं? बोलून दाखव. कसं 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 बोलायचं? कसं बोलायचं बाबू? कसं? असं बोलायचं, असं बोलायचं. आई म्हण, आई कशी म्हणते? घे. झोक्यातून उठल्या मला कशी आवाज देते? घे. कसं? आई असं म्हणते ना, आई घे. हे पिल्लू आमचं पालथं पडायला लागलं है ना. हा, आता गप्पा पण मारायला लागलो आईसोबत, गप्पा पण मारायला लागलो. मला जायचं दादाला आणायला स्कूलला. तू आता जुजू करून घे, जुजू करून घे तू आता. तोंडात बोटं नाही घालायची, नाही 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 घालायची तोंडात बोटं. हो काय आमच्या पिल्लूला इथं जन्मखून आहे हाताला, हाताला अशी जन्मखून आहे बाबूला आमच्या, ह्या बाबूला. डमू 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 डमू, कसं कसं करते बाळ? असं करतंय, असं करतंय, कसं कसं करतंय, कसं कसं करतंय. 2-3 दिवस व्हिडिओच नाही टाकले, कारण की माझा पण घसा बसलेला आणि वियांची स्कूल पण चालू झाली. मग आता त्याला सकाळी सोडवायला जायला लागतं, आणायला जायला लागतं. त्याच्यात सकाळचे टिफिन बनवायचे, त्याच्यानंतर वियांचा नाश्ता, भांडे घासायचे, कपडे वॉश केलेले सुकायला घालायचे. मग तिकडून आल्यावर परत मग यशस्वीला आंघोळ घालायची, घरं झाडायची, फरशी पुसायची, देवपूजा करायची. त्याच्यातच एक कसा वाजतो कळत नाही. परत मग विहानला 1:30 वाजता आणायला जायचं. आता वाजलाय 1, आता परत अर्ध्या तासाने जायचं विहानला आणायला. आता 15 मिनटामध्ये हिला झोपी लावायची. असं full day night busy routine आहे आमचं. कामच संपत नाही आमचं. संध्याकाळी काम होतात कुठं नाही तर परत संध्याकाळी बाबूची सगळी कपडे असतात धुवायला, परत संध्याकाळचा स्वयंपाक असतो.
सगळं आवरता करता करता परत उशीर होतो. आणि दादा पण झोपत नाही लवकर आमचा, रोज झोपायला आम्हाला 12 वाजतात. असं आमचं सगळं पूर्ण दिवसाचं रुटीन असतं. त्यात 2-3 दिवस घसा दुखत होता, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काही मी अपलोड केले नाहीत. आणि भरपूर व्हिडिओ आहेत, ते एडिट वगैरे करायचे आहेत, ते पण मी दररोज चॅनलवरती टाकेलच. पण आता 2-3 दिवस पहिलं कसं व्हायचं, फक्त विहान एकटाच असायचं, त्याचंच सगळं करायचं. आता असं होतं, ही पण असते, त्याच्यामुळे हिचं करून त्याचं करायचं असतं, प्लस त्याला स्कूलला न्यायचं आणायचं. हां हां आणि आता त्याच्यात ही आता पलटी पडायला लागली. बेडवर नाही ठेवतात आता बाबूला आमच्या. बेडवर जर आपण सोबत बसलेलो असेल तरच बेडवर ठेवायचं, नाही तर मग हॉलमध्ये अशी खाली आणून ठेवायची, नाही तर पडायची खूप भीती वाटते. लाईट पण गेली बच्चा. चला तर आजचा व्हिडिओ एवढाच. उद्यापासून डेली रुटीन आणि डेली व्लॉग येतील. आता हिला झोपी लावते 15 मिनटामध्ये आणि 1:30 वाजता विहानला घेऊन येते स्कूलवरून. त्याच्यानंतरचं जर रुटीन पॉसिबल झालं तर तुमच्यासोबत शेअर करते. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. तर आता यशस्वी झोपली आहे. आता यशस्वी उठेपर्यंत मी 5 मिनटात विहानला स्कूलमधून घेऊन येते. ए डम्मू झोप झोप, डम्मू झोप. आमचं पिल्लू मस्त झोपलंय तसं. आणि आता चालली विहानला आणायला. 1:30 वाजलेत. यशस्वी झोपली आहे, ती उठायच्या आतमध्ये त्याला घेऊन यायचंय. आता भरपूर दिवसानंतर परत पहिली ड्युटी स्टार्ट झाली. पण आता फरक एवढा आहे, पहिला विहान एकटाच असायचा, आता विहान एकटा नाही, तर आता यशस्वी पण सोबत असते. आणि आता तिला ठेवून पटकन जायला लागतं त्याला आणायला. गाडी पण वॉश करून आणायची आहे. एवढी धूळ झाली गाडीवर, पण वॉश करायला टायमिंग नाही, कारण बाळाला घेऊन जाता येत नाही. चल बाळ उठलं आपलं, पटकन चल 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 चल. माहीत नाही मला, मी चालले, बाळ उठलं चला. आता नेहमी टाइमपास करत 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 यायचो, पण आता टाइमपास करून जमणारच नाही, कारण आता बेबी घरी आहे. आला का विहान? लिफ्ट आली, मी चालले. झाले पहिले दिवस परत सुरू. बस कुठं गेलं बाळ? चल रे बेबी उठली आपली, चल लवकर.
करमलं स्कूलमध्ये? टीचर काय बोलल्या तुला?
ते म्हणलं अभ्यास केला चॉकलेट देणार, चॉकलेट.
असं म्हटल्या? <laughs> अभ्यास केल्यावर चॉकलेट देणार. कुठं गेलं बाळ?
आगे अभ्यास.
मी आले ना मागून, नाही मी गेले, आले होते न्यायला.
अच्छा.
ते आले मागून.
चल बाळा, चल चल, बेबी उठून आपली, चल लवकर. थांबताय का तुम्ही? बाळ आहे ना माझं छोटं. हां. मागं सर, हात नाही लावायचा.
वर गेली परत, वर गेली.
हा.
स्टॉप झाला मग.
वर गेली.